हाय हॅलो नमस्कार, मी gayatri satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर चला, सर्वांना बैलपोळ्याच्या खूप जास्त शुभेच्छा आणि सर्वांचा बैलपोळा कसा झाला ते देखील नक्की सांगा. आणि आजचा स्पेशल आपला व्हिडिओ देखील तोच असणार आहे. तर चला, सकाळ झालेली आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे आणि आता छान अशी मी रेडी वगैरे देखील झालेली आहे. आज छान अशी साडी वगैरे वेअर केलेली होती. त्यानंतर ना मग रेडी वगैरे होऊन सर्वात प्रथम तर मी रांगोळी काढायला घेतलेली आहे, कारण आपण सकाळी उठल्यावरती सर्वात प्रथम रांगोळी, सडा वगैरे असं सर्व कामं करतो आणि त्यानंतर जी आपली बाकीची कामे आहेत ती करणार असतो, त्यासाठीच. आणि माझं देखील रेग्युलर हेच रुटीन असतं. तर चला, इथं छान अशी मी पहिले तुळशीपाशी बॉर्डर काढलेली आहे आणि त्याच्या समोर मग नंतर ना आपण बैलपोळा स्पेशल रांगोळी काढणार आहोत. तर ती काय काढणार आहे ते देखील तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच आणि थंबनेलवरून देखील तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील कळलेलंच असेल. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत देखील नक्की पहा. तर तर चला, ऑलमोस्ट आपली रांगोळी होत आलेली आहे, कलर भरून झालेले आहेत आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर कॉम्बिनेशन एकदा रांगोळीमध्ये केलं की रांगोळी ही तुम्ही सिंपल जरी काढली तरी खूप छान दिसते. त्यानंतर आपलं सगळं काही आवरलेलं आहे आणि एक दुपारी दीडच्या दरम्यानला आम्ही त्या दिवशी अमावस्या होती बैलपोळ्याच्या दिवशी, तर आम्ही माहिंबाला गेलेलो आहोत, तुम्ही पाहू शकतात. आणि गर्दी देखील होती, पण खूप छान असं दर्शन झालेलं आहे आमचं.
सगळे नाथ आहेत ना, पंत नाथ पंत.
टिकली ही सगळी नुसती.
हम्म.
दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही रिटर्न निघालेलो आहोत. तर तुम्ही पवनचक्की देखील पाहू शकतात. खूप मोठ्या मोठ्या पवनचक्की आम्ही त्या दिवशी पाहिलेले आहेत आणि क्रियांशने देखील पाहिल्या होत्या, तर त्याला खूप जास्त आवडतं. त्यानंतर संध्याकाळी घरी आलो आणि नंतर पुन्हा आपली बैलपोळा साजरा करायचा होता, तर त्याची पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. पाट ठेवून त्याच्यावरती फुलाचं डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यावरती आपण आणि आता आपण त्याच्यावरती बैल बैल ठेवून म्हणजे आपण पूजा करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण मी मोठे बैल जे आहेत ते ठेवलेले आहेत आणि त्याला जे सर्व काही दिलेलं आहे तर ते देखील घातलेलं आहे आणि छान अशी पूजा आपण करून घेणार आहोत. त्यानंतर इथं माझी पूजा चालूच आहे. मधी मोठे बैल आणि साईडने मी छोटाले जे मातीचे बैल असतात ते ठेवलेले आहेत आणि अशा प्रकारे बैलांची पूजा देखील करून घेतलेली आहेच. म्हणजेच आपण बैलपोळा साजरा केला आहे. आणि त्या दिवशी पुरणपोळीचं जेवण बनवले होतं. व्हिडिओमध्ये भरपूर वेळेस ते दिसलेलं आहे, त्यामुळे मी त्या दिवशी दाखवलेलं नाही आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की सांगा. शॉर्ट व्हिडिओ होता, थोडासाच होता, लॉंग जास्त काही बनलेलं नाही, पण जेवढं जमलं तेवढं घेतलेलं आहे तर व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला हा व्हिडिओ इथं संपणार आहे आणि कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर आणि खूप जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पुन्हा एकदा खूप जास्त काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप जास्त मनापासून आभार मानते. धन्यवाद.